स्वागत आहे, स्वागत आहे सर्वांचे. बोला सर्वांनी, या फटाफट लाईव्ह वरती. हाय, नमस्ते, स्वागत आहे. बोला, कोण आहे शिशीवरती? बोला, सर्वांनी बोला. बोलत राहा, बोलत राहा, सर्वांनी बोलत राहा. गोल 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 फिरायला लागले, चालत नाही. Net problem.
मला कमेंटच नाही दिसत कुणाच्या. मी रिटर्न येते लाईव्हला. कमेंटच नाही दिसत कुणाच्या, कुणाच्याच नाही दिसत.